श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, डोहाळे जेवण हा स्त्रीच्या आयुष्यातील एक आगळावेगळा सोहळा आहे. आपल्या घरामध्ये बाळ जन्माला येणं ही खरं तर भाग्याचीच गोष्ट आहे. बाळाचा जन्म होतो म्हणजेच दोन्हीही घरासाठी अतिशय आनंदाची गोष्ट असते. गरोदरपणामध्ये खूप काळजी घ्यावी लागते. अगदीच पहिल्या महिन्यापासून ते 9व्या महिन्यापर्यंत गरोदरात योग्य काळजी घेऊन बाळाला जन्म देणे हा प्रत्येक महिलेसाठी एक वेगळाच प्रवास आहे. गरोदर असणाऱ्या स्त्रीची काळजी घेतली जाते, पण तिच्या आनंदाचा सोहळा देखील साजरी केला जातो आणि हा सोहळा आहे डोहाळे जेवण. आपण बरेच जण डोहाळे जेवणाच्या शुभेच्छा द्यायला कार्यक्रमासाठी जात असतो, परंतु डोहाळे जेवण का साजरी केले जाते, डोहाळे जेवणाची मी आज तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. डोहाळे जेवणाची संपूर्ण माहिती, डोहाळे जेवणाची विधी, डोहाळे जेवणामध्ये ओटीमध्ये काय घेऊन जावे लागते याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. डोहाळे जेवणाची संपूर्ण माहिती. डोहाळे जेवण म्हणजे नक्की काय असा प्रश्न आपल्याला पडतो. डोहाळे लागतात म्हणजे नेमकं काय होतं, तर महिलेच्या गर्भामध्ये साधारणतः 5व्या महिन्यात बाळाचे स्पंदने जाणवू लागतात. बाळाची काही इच्छा असतात, त्यानुसार होणाऱ्या आईला खावंसे वाटते, त्यालाच डोहाळे लागणे असे म्हटले जाते. साधारणतः 7व्या महिन्यात बाळाची वाढ ही पूर्ण झालेली असते आणि त्यानुसार बाळाला अधिक अन्न पुरवठा लागतो. त्यामुळेच महिलेसाठी डोहाळे जेवणाचे आयोजन करण्यात येते आणि बाळाचे चोचले अर्थात महिलेचे डोहाळे यावेळी पुरवण्यात येते. डोहाळे जेवणाची विधी नेमकी काय आहे जाणून घेऊयात. मैत्रिणींनो, जेव्हाही आपण कार्यक्रमाला जातो डोहाळे जेवणाचे तेव्हा तिथली सजावट पाहतो आणि फुलाच्या बाणाने सजलेली महिला बघतो, चंद्रावर आपल्या पतीसह बसलेली महिला बघतो आणि आपण समजून घेतो की डोहाळे जेवण साजरे होत आहे. परंतु डोहाळे जेवणाची विधी कशी करायची आहे जाणून घेऊयात. 7व्या महिन्यात महिलेची ओटी भरण्याचा कार्यक्रम म्हणजे डोहाळे जेवण. काही ठिकाणी सकाळच्या वेळी अथवा काही ठिकाणी आपल्या सोयीनुसार संध्याकाळच्या वेळी हा कार्यक्रम करण्यात येतो. यासाठी कोणताही मुहूर्त काढण्याची गरज भासत नाही, पण 7वा महिना संपण्याच्या आत डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करण्यात येतो. गर्भवती महिलेच्या आनंदासाठी हा कार्यक्रम साजरी केला जातो. गर्भवती महिलेच्या आनंदासाठी फुलाची सजावट करण्यात येते. बाळ जन्माला येण्याआधी 7व्या महिन्यात सौभाग्यवती महिला 7 किंवा 9 महिला त्या सदर महिलेची म्हणजे गर्भवती महिलेची ओटी भरतात. पण ओटी भरत असताना हिरवी साडी, फुलाचा गजरा, हिरव्या बांगड्या, 5 फळे अशी घेऊनच ओटी त्या महिलेची भरायची असते आणि त्यानंतर अन्य जमलेल्या महिला गर्भवती महिलेची ओटी भरत असतात. 7 किंवा 9 महिलेनी गर्भवती महिलेची ओटी भरल्याच्या नंतर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम सुरू होतो. जसं की मग गर्भवती महिलेला आवडणारे पदार्थ तिचे खाऊ घातले जातात. जर एखाद्या महिलेला आंबट खाण्याची इच्छा असेल तर तिला आंबट पदार्थ खाऊ घातले जातात.
गोड, आंबट, तिखट असे पदार्थ त्या गर्भवती महिलेला खाऊ घातले जातात. कारण की पहिले 3 ते 4 महिने त्या महिलेला उलटी आणि मळमळ खूप होत असते, तिला जेवण जात नसतं, त्यामुळे तिला ते अन्न पचत नसतं आणि तिला खूप खाण्याची इच्छा झालेली असते, परंतु ती त्या वेळामध्ये खाऊ शकत नाही. पण 7वा महिना जेव्हा संपत येतो किंवा 7वा महिना जेव्हा लागतो तेव्हा बाळाची वाढ होते, बाळाला खाण्याची इच्छा होते आणि त्या महिलेलाही खाल्लेलं पचतं. त्यावेळी तिला जे काही आवडणारे पदार्थ असतात तर ते पदार्थ तिला खाऊ घातले जातात आणि गर्भवती महिलेची अधिक काळजी घेतली जाते. आणि त्यानंतर एक छोटासा खेळ खेळला जातो, तो म्हणजे पेढा आणि बर्फीचा. तर तुम्हाला सुद्धा हा खेळ माहीतच असणार आहे. एका वाटीमध्ये पेढा लपवून ठेवला जातो आणि दुसऱ्या वाटीमध्ये बर्फी लपवून ठेवली जाते आणि ते बदलाबदली करून गर्भवती महिलेला अचूकपणे काढायला लावतात. जर तुमच्या गर्भवती महिलेकडून बर्फी निघाली तर तिला मुलगी होते आणि पेढा निघाला तर मुलगा होतो. असा छोटासा खेळ साजरा केला जातो आणि अशा पद्धतीने गरोदर स्त्रीसोबत सर्वजण आनंदाने हा सण किंवा हा सोहळा साजरी करत असतात. मैत्रिणींनो, डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला जेव्हाही आपण जातो तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीची ओटी भरण्याचे कार्यक्रम आपण पाहत असतो. यातलेच मी तुम्हाला मोजके प्रकार सांगणार आहे. पहिला आहे झोपाळ्यावरील ओटी भरण. आता याचा अर्थ काय आहे? झोपाळा फुलांनी सजवून गर्भवती महिलेला त्यावर बसून तिची ओटी भरली जाते. झोपाळ्यावर झुल्यानंतर ज्याप्रमाणे आनंद मिळतो तसाच आनंद बाळ येण्याने व्हावा यासाठी झोपाळ्यावर बसून तिची ओटी भरली जाते. दुसरी ओटी असते ती म्हणजे चंद्रावरची ओटी. म्हणजेच काय, तर चंद्रकोरवरती बसून दोघंही जोडप्यांनी म्हणजे गरोदर स्त्रीनी आणि तिच्या पतींनी दोघांनाही चंद्रावरती बसवलं जातं आणि त्या गरोदर स्त्रीची ओटी भरली जाते. याचा अर्थ असा की चंद्र ही शीतल आहे आणि तिचं जे येणारं बाळ आहे ते शीतल असावं, शांत स्वभावाचं असावं आणि तिच्या आयुष्यामध्ये चांदण्यासारखं तिचं आयुष्य फुलत राहावं यासाठी चंद्रावर बसून सुद्धा ओटी भरण्याचा कार्यक्रम इथे केला जातो. आता तुम्हाला जर हे चंद्रावर बसून ओटी भरणं शक्य होत नसेल किंवा झोपाळ्यावर बसून जर ओटी भरणं शक्य होत नसेल तर तुम्ही सोफ्यावरती किंवा खुर्चीवर बसून सुद्धा ओटी भरण्याचा कार्यक्रम करू शकता. अगदीच तुम्ही खाली जमिनीवर बसून सुद्धा ओटी भरण्याचा कार्यक्रम करू शकता. जेव्हाही आपण 7व्या महिन्यामध्ये गरोदर स्त्रीची ओटी भरण्याचा कार्यक्रम करतो किंवा तिची ओटी भरली जाते तेव्हा येणारं जे बाळ आहे ते सुखरूप येतं आणि त्याला अनेक लोकांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे डोहाळे जेवणाचा एक छोटासा कार्यक्रम प्रत्येक गरोदर स्त्रीने नक्कीच करावा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.